दोन हजार पंचवीसचा वर्ल्ड कप भारतीय महिला संघाने पहिल्यांदा जिंकला आणि इतिहास रचला. त्यामुळे टीम इंडियातील महिला खेळाडूंचं आता भरपूर कौतुक केलं जात आहे. महिला आणि पुरुष क्रिकेटच्या इतिहासातील सर्वाधिक प्राईज मनी त्यांना दिली जाणार आहे. भारतीय महिला संघाचा विजय हा फक्त कोणत्या ट्रॉफीसाठी मर्यादित नसून तो भारतातील प्रत्येक मुलीला प्रेरणा देणारा आहे. प्रत्येक भारतीयाला आणि खास करून महिलांना अभिमान वाटणारी अशीच एक गोष्ट पुन्हा एकदा घडतीये, ती म्हणजे फेरारी इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये पुण्याची diana pundole सहभागी होत आहेत. नमस्कार, मी अक्षता, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर लग्नानंतर अनेक स्त्रियांना आपल्या आवडीच्या गोष्टींसाठी वेळच देता येत नाही. संसारात रमल्यानंतर नवरा, मुलं बाळं यांच्या भोवतीच त्यांचं आयुष्य फिरत असतं. एवढंच नाही तर कुटुंबाची स्वप्न देखील ती आपलीशी करते आणि वेळ पडलीच तर स्वतःच्या स्वप्नांचा त्याग सुद्धा स्त्री करते. पण चांगला जोडीदार, पाठबळ देणारं कुटुंब असलं तीच स्त्री आपल्या स्वप्नांना गवसणी घालू शकते, हे सिद्ध करून दाखवलंय पुण्यातील diana pundole यांनी. विशेष म्हणजे डायना या बत्तीस वर्षांच्या असून त्या दोन मुलांच्या आई सुद्धा आहेत. घरातील सगळी कर्तव्य पार पाडत त्यांनी आपली आवड जोपासली. डायना यांना कार रेसिंग सारख्या धाडसी क्षेत्रात आवड निर्माण झाली ती त्यांच्या दिवंगत वडिलांमुळे. डायना यांना त्यांच्या वडिलांनी दोनशे पन्नास किलोमीटर तासपेक्षा जास्त वेगाने रेस करण्यासाठी स्वतः कठोर प्रशिक्षण दिलं. आता त्या सहभागी होणार असलेल्या Ferrari Club Challenge Middle East या आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिपसाठी त्यांना फेरारी नवी दिल्लीकडून मोठा पाठिंबा दिला जातोय. कार रेसिंगच्या स्पर्धा फार आव्हानात्मक असतात. यात शारीरिक व मानसिक क्षमतेची कसोटी लागतेच, शिवाय आर्थिक गुंतवणूक हा देखील फार महत्त्वाचा विषय असतो. नारायण कार्तिकेय, गौरव गिल, अरमान इब्राहिम या खेळाडूंची नावं प्रमुख भारतीय कार रेसर्सच्या यादीत घेतली जातात. आता याच यादीत आणखी एक नाव जोडलं जाणार आहे, ते देखील एका महिलेचं. रेसिंग ट्रॅकवर पुरुषी मक्तेदारी मोडणारी diana pundole इतिहास रचणार आहेत. डायना यांचा कार रेसर होण्याचा प्रवास दोन हजार अठरा पासून सुरू झाला. तेव्हा त्यांनी J K Tyre Women in Motor Sports कार्यक्रमात भाग घेतला होता. त्यानंतर त्यांनी सातत्यानं राष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये प्रगती करत इंडियन टुरिंग कार्स आणि M R F saloon cars सारख्या विविध स्पर्धांमध्ये स्थान निर्माण केलं. दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी मद्रास इंटरनॅशनल सर्किटवर एम आर एफ सॅलून कार्सचे विजेतेपद पटकावले. पुरुष प्रतिस्पर्ध्यांना हरवून त्या रेसिंग चॅम्पियनशिप जिंकल्या होत्या. तेव्हाही त्या पहिल्या महिला भारतीय ठरल्या होत्या.
मुगेलो, मोन्झा आणि दुबई ऑटोड्रोम सारख्या आंतरराष्ट्रीय ट्रॅकवर डायनानं कठोर प्रशिक्षण देखील केलंय. यानंतर आता त्या जागतिक स्तरावर आपला खेळ दाखवण्यास सज्ज झाल्या आहेत. डायना ज्या फेरारी आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये सहभागी होणार आहेत त्या स्पर्धेविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. तर ही स्पर्धा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे, ज्यात दुबई, अबुधाबी, बहरीन, कतार आणि सौदी अरबमधील फॉर्म्युला वन सर्किट्सवर रेस होणार आहेत. या स्पर्धेत डायना आशिया आणि मध्य पूर्वेतील दिग्गज कार रेसर्स सोबत स्पर्धा करतील. मिडल ईस्ट फेरारी क्लब चॅलेंजमध्ये भाग घेणं आणि पहिली भारतीय म्हणून भाग घेणं हा अभिमानाचा क्षण आहे, असं डायना म्हणतात. त्यासोबतच हा फक्त माझ्यासाठी नाही तर भारतातील मोटर स्पोर्ट्समधील सर्व महिलांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मला आशा आहे की यामुळं देशातील अनेक महिलांना रेसिंगकडे वळण्याची प्रेरणा मिळेल, असं diana pundole म्हणतात. महाराष्ट्राच्या या लेकीनं आज संपूर्ण देशाची मान उंचावली आहे. महिलांकडून होणाऱ्या कार अपघाताचा पापा की परीवाला तो व्हिडिओ शेअर करणाऱ्यांना हा डायनाचा प्रेरणादायी व्हिडिओ जरूर शेअर करा.